बऱ्याचशा ताई मला नेहमी कमेंट करतात की तुमचं जे डेली रुटीन आहे हे आमच्यासोबत शेअर करा, म्हणजे तुम्ही दोन बाळांना एकट्या कशा सांभाळता, कशी कामं करता, यूट्यूब कसं मॅनेज करता. पण खरं पाहायला गेलं तर ना माझी कामं अशी काही चालू असतात की त्यामध्ये मला असं वाटतं की देवाने मला अजून दोन हात दिले असते तर बरंच झालं असतं, कारण ही कामं जरा थोडीशी सावकाश पद्धतीने मला करता आली असते. आणि सकाळच्या बाबतीमध्ये म्हणाल तर इतकी काही घाई असते. अद्वैतला स्कूलला सोडायचं असतं, अद्वैतच्या पप्पांचा आणि अद्वैतचा टिफिन तयार करायचा असतो, ब्रेकफास्ट करायचा असतो, घरातली कामं आवरायची असते, त्यामध्ये बाळ उठला तर त्यालाही पाहायचं असतं. आणि सकाळी मी जवळजवळ 6ला उठते आणि त्यानंतर बाळाला फीड करून एकदा बाळ झोपला की त्यानंतर बाळ उठेपर्यंत मला ही सगळी कामं आवरायची असतात. 7:30 वाजेपर्यंत ऑलमोस्ट माझा टिफिन हा तयार होतो. दोघांचाही टिफिन करणं किंवा घरामधले ऑलमोस्ट माझाही जे काही जेवण आहे हे बनवून घेते मी. आज मी इथे हे व्हेजिटेबल रोल दोघांनाही टिफिनला देणार आहे. त्याचबरोबर ब्रेकफास्टला बॉइल्ड एग आहे, त्यानंतर टोस्टही बनवलेला आहे, चहा आहे. 7:30च्या दरम्यान अद्वैत उठला की मग त्याच्याबरोबर थोडंसं गप्पा मारणं होतं किंवा त्याला काही दिवसभराचं जे सांगणं आहे किंवा त्याचं आवरणं, या सगळ्या गोष्टी होतात. आणि तोपर्यंत 8च्या दरम्यान अद्वैतचे पप्पा जातात, त्या अगोदर त्यांना हा टिफिन मी रेडी करून दिलेला आहे. तोपर्यंत अद्वैतचंही आवरून होतं आणि त्यानंतर मी अद्वैतच्या पप्पांना बाय बाय केलं. अद्वैत येऊन पप्पांना बाय बाय करेपर्यंत पप्पा निघून गेले म्हणून तो थोडासा नाराज झाला. आता अद्वैतची वेळ असते अद्वैतला ब्रेकफास्ट करून स्कूलला सोडण्याची. आणि मग इथे ब्रेकफास्टला मी त्याला आज देणार होते एक सँडविच, परंतु ऐनवेळी त्याला टिफिनला एक सँडविच हवं होतं आणि जे काही व्हेजिटेबल रोल मी बनवला होता तो त्याला ब्रेकफास्टला खायचा होता. बाळ झोपलेला असला की मी असा कॅमेरा त्याच्यावरती ऑन करून ठेवते आणि मॉनिटर करत अद्वैतला सोडून येते, कारण अद्वैतचं स्कूल अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये येतं. पण ऐनवेळी बाळ परत उठला, मग बाळालाही तयार केलं आणि बाहेर घेऊन गेलो. येता येता घरामध्ये संपलेलं जे काही सामान आहे, भाजी आहे, कांदे बटाटे किंवा आणखी काही दूध वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी येताना घेऊन येते. आणि हे काही घ्यायचं नसेल तर थोडासा वॉक करून येते, ज्यामुळे बाळाला आणि मलाही फ्रेश हवा लागते आणि मूड थोडासाही फ्रेश राहतो, बाकीची कामं करायला आणखी एनर्जी मिळते. आल्यानंतर बाळाला फीड केलं, त्याला परत थोड्याशा गप्पा त्याच्याबरोबर मारल्या आणि तो झोपेपर्यंत त्याच्याबरोबर थोडंसं खेळले आणि झोपून झाल्यानंतर मग घरामधली राहिलेली कामं जी आहेत ही आवरून घेतली, कारण सकाळी किचनमध्ये असंच सगळं पडलेलं असतं. या सगळ्या गोष्टी मी जोपर्यंत आवरत नाही तोपर्यंत फ्रेशही वाटत नाही. सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या आणि खरंच हे एवढं करेपर्यंत इतकं दमायला होतं की काय सांगू. त्यानंतर मग मी थोडंसं आरामामध्ये बसून हे फ्रूट्स खाऊन घेतले. बाळ तोपर्यंत झोपलेला होता, मग आंघोळ वगैरे करून घेतली, आवरून घेतलं. तर मला तर फ्रेश वाटत होतं, घराला सुद्धा थोडंसं फ्रेश करून घेतलं, घरसुद्धा थोडंसं आवरून घेतलं, कारण आज थोडंसं वातावरण मळब आल्यासारखं झालं होतं. त्यानंतर काही गोष्टी चेक केल्या ज्या मला करायच्या होत्या आणि इथे मी माझे सप्लिमेंट्स घेतले, कारण इथे माझी काळजी घेणारं असं कोणी नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला वेळेमध्ये फॉलो करणं गरजेचं आहे. कारण मी हॅपी असेल, हेल्दी असेल तरच माझी मुलंसुद्धा हॅपी आणि हेल्दी राहणार आहेत. त्यानंतर बाळ उठला, मग बाळाचा मसाज, आंघोळ, त्यानंतर त्याचे जे सप्लिमेंट्स आहेत, त्याला त्याचं आवरणं आहे किंवा त्याची जीभ क्लीन करणं, त्याला फीड करणं, परत झोपी घालवणं, या सगळ्या गोष्टी परत सुरू होतात. आणि अशामध्येच 3 वाजता अद्वैतचा यायचा वेळ होतो. अशी काहीशी रोजची कामं चालू असतात. डिटेल व्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर स्टोरीमध्ये लिंक दिलेली आहे, चेक करू शकता. Thank you.